अपने पूरे परिवार के साथ झूले डे नाइट वाटर पार्क चले हाँ पर कैसे आसान है जलगांव में पहली बार लाल डे नाइट वाटर पार्क जलगांव सिटी से पिक एंड ड्रॉप की सुविधा जो शुरू हो गई है पर per पर्सन सिर्फ 699 में पिक एंड ड्रॉप के साथ वाटर पार्क में पूरे राइड्स भी एंजॉय करो और पेट भर लंच या डिनर का भी आनंद उठाओ पिक एंड ड्रॉप के लिए आज ही संपर्क करे नाइन एट नाइन जीरो डबल सेवन जीरो एट फाइव नाइन झूललाल वाटर पार्क एंड रिसोर्ट अनुभूति स्कूल के पीछे रोड जलगाँ करी सरकार कापूस उत्पादक शेतकऱ्यांना न्याय मिळालाच पाहिजे दुधाला भाव कपाशीला जिवारीची खरेदी खरेदी कापूस उत्पादक शेतकऱ्यांना न्याय मिळालाच पाहिजे ज्वारी उत्पादक शेतकऱ्यांना न्याय मिळालाच पाहिजे तीन तिघाडा आणि काम बिघाडा या पद्धतीने या मंत्र्यांचं शेतकऱ्यांच्या मूलभूत प्रश्नाकडे दुर्लक्ष आहे अभ्यास प्रशासनाकडे पकड यांना बैठका घेऊन शाश्वत पद्धतीने काम आणि धोरण मार्गी लावण्याचं कुठलंही छानपण यांच्याकडे नाही मी जबाबदारीने बोलतोय आम्ही कुठल्याही पद्धतीने हवेत बोलत नाही दूध उत्पादकांना दीड वर्षापूर्वी साडे चारशे कोटीची तरतूद झाली असताना पंचावन्न कोटी शिल्लक हे काल राधाकृष्ण विखेचं स्टेटमेंट आहे मग तरी जिल्ह्यातल्या दूध उत्पादकांना -दू का फरक मिळत नाही या जिल्हा दूध संघाचे चेअरमन राज्याच्या तीन सरी समितीचे सदस्य असताना आपल्या जिल्ह्यात बोंब पडत नाही आणि दूध उत्पादकांना वाऱ्यावर सोडताय ज्या केळी उत्पादकांनी पीक विम्याचं कवच घेतलं शाश्वत लागवड केल्याची तालुक्याच्या आणि जिल्ह्याच्या महसूल आणि कृषी विभागाचा अहवाल ई पीक ऍप शासनाच असताना त्या ठिकाणी ते, ते सांगतात लागवड नाही म्हणजे आम्ही कुठल्याही पद्धतीने फेक किंवा भावनिक न होता या सगळ्या केळी उत्पादकांच्या भावना के के घेऊन आंदोलन करतोय तीन आंतरराष्ट्रीय तृण धान्य वर्षाच्या नावाने गाजा वाजा केला पण त्या ज्वारी खरेदीची बोंब नाहीये ज्वारी खरेदी केंद्र यांनी सुरू केले नाही परिणाम परिणामस्वरूप दोनशे कोटी रुपया जास्त नुकसान शेतकऱ्यांचं त्या ठिकाणी झालंय चार कि ज्या कापूस आणि सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांचा जे पॅकेज यांनी डिक्लेअर केलंय त्याचा जी आर नाहीये ज्या पद्धतीने उद्धव साहेबांनी बायोमेट्रिक पद्धतीने सात बारा धारकाला थेट कर्जमाफी खात्यात दिली त्या पद्धतीने या कापूस उत्पादकांना न्याय द्या नाहीतर अजून अटी शर्ती लावा पण पावती आणा सीस्याची पावती आणा आणि हेक्टरी एवढंच देऊन इतक्याच मर्यादित देऊ जेवढी लागवड केली आमचं नुकसान तेवढं झालं ना मग सरसगट द्या सरजवळ द्यायचं तर मनापासून द्या आणि म्हणून भावनेशी खेळायचं हे सगळे धंदे आता बंद करा आणि म्हणून महाविकास आघाडी शेतकरी संघटना समविचारी संस्था संघटना हे आंदोलन जोपर्यंत मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत थांबणार नाही होणार मला या निमित्ताने सांगायचंय कि लाडक्या बहिणीला पैसे देऊन एका बाजूला तिला दिलासा देण्याचा जो तुम्ही त्या ठिकाणी ढोंग करतायत ना त्या लाडक्या बहिणीची चूल पेटली पाहिजे तिची रोजची भाकरी कमवण्याची व्यवस्था आली पाहिजे तिच्या हक्काच्या नवऱ्याच्या तिच्या मेहनतीला न्याय द्या तिला नको ही भीक तिला नको अनुदान शाश्वत पद्धतीने स्वावलंबाने एका बाजूला पंतप्रधान मोदी सांगतात स्वावलंबी करा आणि हे एका बाजूला आमचा कापूस दूध ज्वारी आणि केळीला दिलेल्या घोषणाची अंमलबजावणी करत नाही म्हणजे आमच्या हक्काचं द्यायचं नाही आणि कुठेतरी आम्हाला उपकार केल्याची जाणीव करून ज्या पद्धतीने हे खऱ्या अर्थानं ज्या पद्धतीने म्हणून भावाचं नाही ते सावत्र जी वागणूक आमच्या बहिणींना देत आहेत आणि ज्या पद्धतीने मदत देण्याची भावना देत आहेत त्यापेक्षा आमच्या हक्काचं जर दिलं तर आम्हाला या मी तुमची गरज नाही